वर तुम्ही S R D P उपचार विकसित केले, ते कशा प्रकारे काम करतात?
बरोबर. बेसिकली गुडघेदुखीवर S R D P उप उपचार आम्ही जे विकसित केले की त्यामध्ये आम्ही चाळीस हजार गुडघेदुखीच्या रुग्णांचा महाराष्ट्रातील विविध भागामध्ये अभ्यास केला की कोणत्या कारणामुळे ही गुडघेदुखी होत आहे. या अभ्यास कर केल्यानंतर आम्ही एक चार टप्प्यातली ही उपचार पद्धती विकसित केली. गुडघा ज्यावेळी खराब होतो तो एकंदरीत चार टप्प्यामध्ये होतो. त्याच गुडघेदुखी बरी करण्यासाठी ही चार टप्प्यांची आम्ही S R D P उपचार पद्धती आज विकसित केली आहे. यातला पहिला टप्पा असतो त्याला आम्ही म्हणतो डिटॉक्सिफिकेशन. म्हणजे गुडघा खराब होतो त्या ठिकाणी गुडघ्यात अंतर्गत सूज तयार झालेली असते, गुडघ्यामध्ये पाणी झालेलं असतं, गुडघ्याच्या रचना आहेत, लिगामेंट्स असतात की त्यामध्ये सुद्धा अंतर्गत सूज आणि झीज निर्माण झालेली असते. ते डिटॉक्सिफिकेशन प्रोसेसमध्ये आमच्या क्लिनिक्समध्ये चार ते पाच प्रकारचे उपचार या गुडघ्याच्या आजारावर केले जातात.
अच्छा
त्यामध्ये ऑइल थेरपी आहे, पोटली थेरपी आहे, लेटिंग थेरपी आहे, यासारखे उपचार करून आम्ही ती अंतर्गत सूज काढून टाकतो. जो दुसरा टप्पा येतो त्याला आम्ही स्ट्रेनिंग म्हणतो. म्हणजे ज्यावेळी सूज अंतर्गत काढून टाकली आहे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये स्ट्रेनिंग म्हणजे त्या गुडघ्याच्या रचनांना बळकटी देण्याचं काम या उपचार पद्धतीमध्ये केलं जातं. यामध्ये काही फिजिओ ट्रीटमेंट्स आणि आयुर्वेदातील तैलधारा किंवा पिजिचिल नावाच्या ट्रीटमेंट्स यांचा आम्ही या गुडघ्याच्या पेशंट्समध्ये वापर करतो. तिसरा टप्पा जो असतो की ज्यामध्ये गुडघ्यात वंगण बनण्याचं बंद झालेलं असतं, ते गुडघ्यात वंगण बनण्याचं बंद झालेलं जे करेक्शन आहे की ज्यामध्ये मेटाबॉलिक करेक्शन आम्ही करतो की रंध्र जी असतात वंगण बनवण्याची ती बंद झालेली असतात, ते आम्ही चॅनल्स ओपन करतो. आणि चौथा जो टप्पा आहे अतिशय महत्त्वाचा की ज्यामध्ये गुडघ्यामध्ये परत वंगण बनण्यासाठी रिजनरेशन थेरपी केली जाते की ज्यामध्ये अंतर्गत औषधी तुपं असतात त्यापासूनचे उपचार असतात की ती आम्ही दिले दिले जातात आणि त्यानंतर गुडघ्यामधलं हे वंगण बनतं आणि गुडघा एकमेकावर घासण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबते आणि गुडघ्याच्या वेदना या आटोक्यात येतात.
अच्छा.